छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला याबद्दल आम्हाला अति होत शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो खर तर, तर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या वृत्तपत्रात सुद्धा आल्या होत्या म्हणून त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करतायत ते आपल्या विरोधात असा त्यांनी समज करून घेतला परंतु आपण म्हटलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही ढासळला नाही परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं स्थानिक नागरिकांनी त्या समोर वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा तो या ठिकाणी करण्यात आला परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरंतर तर सरकार आपली भूमिका आपले आ, हे दुसऱ्यावर ढकलतील वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने यासाठी खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन दोन झाले पाहिजेत नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत आणि या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काय बेकायदेशीर काम करतात त्याचा निषेध आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळीबाई कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये त्यामध्ये जो काही हलक्याची पण असेल आपण बघितलं असाल की, की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं लोखंडी वापरलं गेलं ते सहा महिन्यात वर्षभरातच त्रदर्ग आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला की